माझी एकच मागणी आहे की या तालुक्यामध्ये अवैध धंदे चालता कामा नयेत आणि मी आमदार आहे तोपर्यंत मी चालू पण देणार नाही. SPनं ठरवू द्या, PSIनं ठरवू द्या, हे धंदे चालू द्यायचे आहेत, पण मी ठरवलंय ते चालू देणार नाही. मी बंद केल्याशिवाय राहणार नाही. माझ्याकडे अनेक मार्ग आहे. उपोषण हे त्यांच्या यांची लक्तर वेशीवर टाकण्यासाठी आहे. माझ्याकडे अनेक मार्ग, माझ्याकडे यंत्रणा आहे, मी करू शकतो.
संकल्प डोळस यांनी मुंबई हायकोर्टामध्ये पुनर्याचिका दाखल्याबाबत दाखल केली होती. त्यामध्ये आपणाला एक मुंबई हायकोर्टाकडून नोटीस आलं. त्याच्यामध्ये संकल्प डोळस हे म्हणाले की आता खऱ्या अर्थानं आमच्या विजयाला सुरुवात झालेली आहे.
नाही, आता त्यांचा विजय कुठनं सुरुवात होतोय मला माहीत नाही त्यावेळेला, पण <clears throat> notice काढणं किंवा सरकारने हे केलं, माझं काय म्हणणं आहे त्यावेळेला, माझ्या जातीचा दाखला रद्द केला ह्याच्या एवढा सरकारला आनंद 237 आमदार निवडून आले ह्याच्यामध्ये झाला नाही. सरकार सत्तेवर आला त्याचा झाला नाही. हे सरकार चाललं पाहिजे ह्याचा झाला नाही त्यावेळेला. हे बंद पडलेलं सरकार आहे गेल्या 7-8 महिन्यापासून, त्यांना चालू करा ना, त्याचं इंजनमध्ये डिझेल टाका, चालू करा ना. माझ्या जातीच्या दाखल्यात असं काय अडकलंय की बाबा एका आमदारचं मूल्य की ते 238 आहे आणि ह्या सगळ्या आमदारांचं मूल्य 237 आहे. त्याला
तुमच्या जातीच्या दाखल्याचा जो प्रकरण आहे त्याचा मला वाटतं तुम्हाला कमी फायदा आणि विरोधकांना जास्त फायदा झाला आतापर्यंत, त्यांनीच त्या गोष्टीचा वापर करून घेतला.
नाही, वापर कुणी काय करायचं ते करू द्या त्यावेळेला. मला माझी जनता महत्त्वाची आहे. मला ह्या तालुक्यामध्ये माझ्या जे मनामध्ये जे या तालुक्यामध्ये जी मला घडवायचं आहे, मला जे अपेक्षित आहे त्यासाठी दाखला असला काय नसला काय, मी बिनजातीचा बी राहिलो तरी हरकत नाही, पण <clears throat> जातीचा दाखला रद्द झाला म्हणजे आमदारकी जात नाही, त्याची कुठं कायद्यामध्ये तरतूद नाही. पण ह्यांना जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांना हवा करायची, त्यांच्याकडे कार्यकर्ता नाही, त्यांना 1,08,000 मतं पडले ती, आणि माणूस कुत्रा नाही, फक्त मटका गुटका आणि दारू, तीनच माणसं आहेत.
तुम्ही आमदार झाल्यापासून
मग मटका गुटक्याला मत देत नाही ना माणूस, त्यांना उत्तमराव जानकर धारातीर्थी पडलेला आहे आणि मग सैन्य सापडतंय का ह्या स्वप्नामध्ये ते. पण उत्तमराव जानकर हा आमदार असला काय आणि नसला काय, त्याच्या ताकदीमध्ये आणि त्याच्या ऊर्जेमध्ये मी आजही 19 वर्षाचा आहे. हे सरकारला ह्याला त्याला एकदा थोडं कळालंय गेल्या निवडणुकीमध्ये, अजून त्यांना
तुम्ही
14 गावं पंचायत समितीला, जिल्हा परिषदला आपल्या माळशिरसला जोडलेली असतात आणि लोकसभा विधानसभेला माढ्याला जोडलेली जातात.
बरोबर.
परंतु आपल्या आमदार फंडातून काय त्या 14 गावासाठी निधीची पूर्तता होऊ शकते का?
नाही, मला थेट निधी देता येत नाही, पण DPDC मार्फत निधी देता येतो. पुन्हा जे रणजितदादा स्थानिक स्वराज्य संस्थेमधून निवडून आलेले आहेत त्यांना देता येतो. वेगवेगळ्या माध्यमातून. फक्त निधीच्या विषयानं मला माझा आमदार निधी फक्त देता येत नाही, बाकीचे सगळे सरकारचे निधी देता येतात. मंत्रालयातून वेगवेगळी कामं असली तर सगळी करता येतात त्यांची पूर्णपणे.